हाय, हॅलो, नमस्कार. मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आपण जे विठ्ठल रुक्मिणीचं ब्लाऊज केलं आहे ना, ते आहे बघा हे. तर हे बघा, आपलं आता शिवून झालेलं आहे. हे बघा, ही एक स्लीव्ज आणि त्याच्यानंतर हे बघा ही एक स्लीव्ज. तर आपली जी विठ्ठल रुक्मिणीची डिझाईन आहे ती पण कंप्लीट झालेली आहे आणि आपलं ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता कंप्लीट झालेलं आहे. तर या ब्लाऊजची जी कटिंग आहे आणि या ब्लाऊजचा जो गळा शिवलेला आहे याचा सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आता आपण पेंटिंगचे जे क्लासेस आहेत त्यात बेसिकपासनं काही लाईव्हमध्ये पण घेतो, तर आपण त्यात तेच बघा आपल्याला व्हिडिओमध्ये पण तुम्हाला म्हणजे जे कोणी लाईव्हला जॉईन होत नाही तर त्यांच्यासाठी व्हिडिओ पण ते येत जातील लाईव्हचे. पण आपल्याला पेंटिंगचं जे करायचं आहे तर ते पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. कारण आपण कसं फॅब्रिक पेंटिंगमध्ये आपल्याला आरिवर्क पण घ्यायचं आहे. तर आता हे पण बघा त्यातलाच भाग आहे, हे फॅब्रिक पेंटिंग आहे पण याच्यावर आपण हे आरीवर्कनीच केलेलं आहे. तर आणि गळा पण आपला बॉटनेकचा आहे, त्याला आपण वर्क केलेला आहे. आणि आपण फ्रंटला जे ब्लाऊज आहे ना हे बघू शकता तुम्ही, प्रिन्सेस कटचं शिवलेलं आहे, बॉटनेकचंच आहे, प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे हे. तर याची जी कटिंग आहे आणि हे ब्लाऊज वगैरे कसं शिवलं याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग चला जास्त वेळ न घालवता आपण आता ब्लाऊजची कटिंग आणि ब्लाऊज वगैरे कसे शिवलं हे बघून घेऊया. इथे आपण छातीचे माप 10 घेतलेले आहे आणि उंची 14 टाकलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला 2.5 3 5.5चा मोंढा घेऊन 3.25 इंचावर आपला ब्रेस्ट पॉईंट टाकायचा आहे. म्हणजे 3.25 इंचावर वर मार्किंग केल्यानंतर 9.5 इंच ब्रेस्ट पॉईंट आहे. तर आणि आपण अलीकडे बघा 1.5 इंच घेतलेला आहे. मग 1.5 इंच घेतल्यानंतर वर आपण आर्मोनचे आकार द्यायचे आणि तिथून आपला प्रिन्सेस कटचा आकार तुम्ही बघू शकता. हे बघा खालून 1.5 इंचावरून असा पानासारखा आकार घ्यायचा आणि वर बघा आपण 2 आर्मोन काढलेले आहे. तर हा आकार आपला गोल कटोरीसारखा खालच्या आर्मोनवर टच करायचा. म्हणजे काय होतो हे बघा, खालच्या आर्मोनवर आपल्याला टच करायचा आहे आणि आपला आकार बघा असाच आला पाहिजे.
हे बघा पूर्ण आपण टच केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हा प्रिन्सेस कटचा आकार आहे. तर आपण ज्यावेळेस इथे 1.5 इंच घेतो ना, तर आपल्याला जे आपलं माप असतं, मी तुम्हाला लाईव्हमध्ये प्रिन्सेस कटची प्रॉपर कटिंग पण दाखवलेली आहे. तर हे बघा आपल्याला 1.5 इंच इकडे वाढवून घ्यावं लागतं बाहेर, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण 1.5 इंच वाढवलं ना की आपल्याला आर्मोनपासून डायरेक्ट 1.5 इंचाचा तिरपा आकार जोडून घ्यावा लागतो. म्हणजे काय होतं मग आपण इकडे टक्स आपला हा 1.5 इंचाचा आकार इकडे होतो ना आपला, म्हणजे याला मधल्या लाईनला जोडला जातो ना, तर आपला हा 1.5 इंचाचा बाहेर वाढला जातो. मग त्यामुळे इकडे आपण 1.5 इंचाचा आकार मायनस करतो आहे, तर आपल्याला तिकडे 1.5 इंचाचा आकार प्लसमध्ये घ्यावा लागतो.
ते असे फ्लावर वाणी वगैरे असले मग ते छान दिसतात. हे सिम्पल.
हां, आता हे कापून घ्या, गळेसोबतच कापा ना, मागचे पुढचे गळेसोबतच करा. हे भाग सरळ करून घ्या आता मागचा पहिले, आणि बाही काढून घ्या. जी आपली मागची बाजू आहे ना तिला 1.5 इंचाचा आकार सरळ करून घ्यायचा असतो, कारण आपण फ्रंटचा 1.5 इंचाचा तिरपा कापतो ना, तर निश्चितच आपली मागची बाजू पण कापली जाते, तर ती आपल्याला सरळ करून घ्यावी लागते. याला आता तुम्ही गळा असा टाका आहे.
मॅडम हे असं टाकू का?
हां हो चालतं.
चालतं ना?
हां असं टाका ना, बाहेर बसून जाते ना, आपण त्यासाठीच कपडा आणलाय ना. ठीक आहे, बसले. बाहीचा मोठा भाग तिकून घ्यायचा, खोलीकून घ्यायचा. तर बघा आपण प्रिन्सेस कटमध्ये जो आपला हा कटोरीसारखा भाग टाकतो ना, तर आपण कटोरी पण क्रॉसच टाकतो आणि हा प्रिन्सेस कटमध्ये जो हा पार्ट आहे हा पण आपण तिरपाच टाकतो. कारण काय असतं माहिती आहे का, तिरपा ज्यावेळेस हा पार्ट घेतो ना आपण, तर त्यावेळेस आपले बघा कटोरी जर आपण क्रॉसमध्ये घेतली तर कटोरी पण गोल बसते. तसंच या पार्टचा आहे बघा, हा पण क्रॉसमध्येच टाकायचा, म्हणजे ब्लाऊज आहे ना आपलं व्यवस्थित बसतं. सरळ हा पार्ट मी कधीच टाकत नाही आणि बाही ना शक्यतो उभ्यातच घ्यायची, आडव्यात नाही टाकायची बघा. तर बघा आपण बॉटनेकमध्ये आहे ना फ्रंटचा गळा आणि बॅकचा गळा दोन्ही पण पलटीचे केले तरी पण जमतात बघा, ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं करायचं तसं तुम्ही करू शकता. तर मी याच्यात तुम्हाला ब्लाऊजची बॉटनेकची सविस्तर कटिंग दाखवलेली आहे. जर तुम्हाला म्हणजे माझी कटिंग तुमची कटिंग जर सारखी असेल तर तेही कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही बघू शकता मी ब्लाऊज पीस उभ्यातच कट करत असते, आडव्यात मी कधीच ब्लाऊज कापत नाही. तर फक्त कटोरी आणि प्रिन्सेस कटचा जो गोल पार्ट आहे कटोरीसारखा तो मी तिरप्यात बघा हे टाकलं ना, आता याच्यावर हे ओपन करून टाकू, बरोबर मध्यभागी घ्या, गळ्यावर गळा घ्या.
असं टाकू.
हां आले ना गळ्यावर गळा.
हम्म. हम्म. हे थोडं असं येतं.
हां आपण थोडा वर घेतलाय ना, पलटी मारा लागेल ना तुम्हाला, तो तेवढाच येऊ द्यायचा आपल्याला, मन्या एवढा टाकलं की लक्षात येतं शिवायचं.
हा हा. हा.
हां घ्या कापून, वाढतं वाढतं घ्या कापून. तर बघा आपण मागचा जो भाग टाकला आहे ना तर तो आपण असा मोकळा करून टाकलाय, म्हणजे आपल्याला डिझाईन वगैरे व्यवस्थित आली पाहिजे मिडलला, त्यामुळे असं टाकलंय आपण. आणि कपडा खूपच धागे सोडणार आहे, तर त्यामुळे कपडा आहे ना थोडा थोडा अस्तरपेक्षा वाढवून घ्यायचा. आणि आपल्याला हाही गळा पलटीचाच करायचा आहे. हे बघा वाढतं वाढतं हे आपण बॅकसाईड कट केलं. त्याच्यानंतर स्लीव्ज पण आपल्याला तो आकार आपला जो गंधाचा आहे विठ्ठलाचा तो मिडला येऊ द्यायचा आणि व्यवस्थित वाढती वाढती स्लीव्ज कट करून घ्यायची. तर बघा आपली स्लीव्ज पण कटिंग झालेली आहे आणि गंधाचं जे डिझाईन आहे ते व्यवस्थित मिडला घ्यायचं आणि मग खालून स्टिच करून अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं. तर तिकडनं आपल्याला जॉईंट लावायचा आहे. आता बघा आपण पलटीचा गळा तुम्हाला दाखवायचा होता, तर पलटीचा गळा करताना विठ्ठल रुक्मिणीचं सरळ भाग ठेवायचा आणि त्याच्यावर अस्तर टाकायचं. मग त्यानंतर आपल्याला खालची जी काळी पट्टी दिसते ती टीप मारून घ्यायची आणि ती टीप मारल्यानंतर मग आपल्याला गोल गळ्याची टीप मारायची. तर आम्ही पलटीचे गळे असेच करतो, कारण काय असतं माहिती आहे का, खालची टीप मारली ना की वरची मी 5 नंबरची टीप मारायला लावते आणि मग गोल गळा असो चौकोनी गळा असो तो पलटी चा असला तर त्याला पहिले शिवून घ्यायला लावते आणि मग शिवून घेतल्यानंतर मधला कापड कापून घ्यायचा आणि मग आपण कैचीने त्याला नॉच मारायचे. आणि हे बघा आता आपलं जे गोल गळ्याचं आहे ना तर तिथे आपण अर्धा इंच शिल्लकच घेतलेला आहे आपल्या मेन मापापेक्षा. तर तुम्ही बघू शकता आपल्याला व्यवस्थित गळा स्टिच करून घ्यायचा आहे आणि आपण त्यासाठी आपली गोल्डन धाग्याने चेन स्टिच पण केलेली आहे. तर काय होईल, ते जे मणी आहेत ना त्या चैन स्टिचमुळे त्यांना स्पेस मिळतो आणि ते मणी आहेत ना जर या दाबखाली आले तर ते फुटून जातात. तर मग इथे आहे ना काम थोडंसं सावकाश करायचं. हे बघा, पलटीचा गळा आपण ज्यावेळेस सिंपल असला ना त्यावेळेस काही प्रॉब्लेम येत नाही, पण ज्यावेळेस वर्कचा गळा असला ना तर निश्चितच त्या ब्लाऊजची शिलाई पण तेवढीच जास्त असते बघा. तर इथे थोडंसं लक्ष देऊन बघा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. हे बघा, तर इथे आहे ना मी थोडे दाब आहे ना वर केलेला आहे आणि मग स्टिच करत आहे. तुम्ही बघू शकता दाब वर केलेला आहे आणि मग तिथनं आम्ही स्टिच केलेला आहे. कारण काय होतं, मणी थोडासा जरी दाब खाली आला, एक जरी मणी फुटला तर डिझाईनचं जे लुक असतं ना ते डाऊन होतं. तर हे बघा, आता कपडा कापून घ्यायचा, एक पाव पाव इंच कपडा ठेवायचा शिलाईपासून आणि मग तिथे कैचीनी नॉच मारून घ्यायची. तर बघा, छोटे छोटे नॉच मारायचे आता आपल्याला. आपण बघा पाव इंचाचा कपडा कट केलेला आहे. आता आपण छोटे छोटे नॉच मारणार आहे आणि मग आपण जो आपला फिटिंगचा जो कापड जिथे आपण फिटिंग करतो ना तर तिथे आपण शिलाई मारलेली नाही आहे. तर आपण हे बघा तिथून आपण हा कपडा पलटी करून घेणार आहे आणि मग तुम्ही बघू शकता आता आपण इथे वरतून दाबटीप मारलेली आहे. अशा पद्धतीने आपण आपली बॅकसाईड केलेली आहे. तर तुम्हाला माझी म्हणजे कटिंगची वगैरे पद्धत आणि जे आपण शिवतो हे जर तुम्हाला समजलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि नसेल समजलं तर तेही कमेंटमध्ये कळवा. तर आणि लक्ष देऊन बघा, हे बघा मणी आहेत ना, आता आपल्याला स्पेस मिळालेला आहे, आपण त्याच्यावर दाबटीप मारत आहे आणि आपण गळा आहे ना त्यासाठी अर्धा इंच मोठाच घ्यायचा, फ्रंटचा बॅकचा जर वर्कचा असेल तर. मग काय होतं आपल्याला तेवढा पाव इंचा का असो ना स्पेस मिळतो दाबंतर वगैरे द्यायला. तर आता हे ब्लाऊज बघा आज पूर्ण झालेलं आहे आणि आपण नवीन डिझाईनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन शिकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.